नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज माजी खासदार संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांद्रे व परिसरातील नागरिकांनी नवीन रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीस खुला केलाय. गेल्या बरेच दिवसापासून नांद्रे येथील नवीन रेल्वे उड्डाणपूल तयार होऊनही तो नागरिकांसाठी वाहतुकीस खुला करण्यात आलेला नव्हता. उद्घाटनाचे कारण सांगून हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे शेतकरी व स्थानिकांसोबतच प्रवाशांचे अतोनात हाल होत होते. याबाबत माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी ग्रामस्थांनी चर्चा केल्यावर स्थानिकांची व प्रवाशांची सोय महत्त्वाची आहे, म्हणून हा नवीन रेल्वे उड्डाणपूल स्थानिक नागरिकांनी वाहतुकीस खुला केला. याबद्दल जनतेतून समाधान व्यक्त होत आहे. काकांचा आदेश आणि अडथळा दूर. वसगडे पाचवा मैल रस्त्यावरील रेल्वे उड्डाणपुलामुळे आता नागरिकांची गैरसोय थांबली. काही झारीतील शुक्राचार्यांनी चमकोगिरीसाठी उद्घाटन थांबवले होते, पण आज काकांच्या आदेशाने हा पूल त्वरित वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. आता प्रवास सुखकर.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.